मुंबई आणि मराठी माणूस हा अतूट बंध आहे. मुंबई ही मराठी माणसाचीच आहे आणि इथल्या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना पक्ष गेली अठ्ठावन्न वर्ष अविरत लढा देत आलाय. भूमिपुत्रांसाठी लढा असो, धारावी झोपडपट्टी धारकांच्या घराचा लढा असो, बीडीडी चाळीचा पुनर्विकास प्रकल्प असो की पाचशे चौरस फूट घरांना मालमत्ता करात सूट असो, अशा अनेक माध्यमातून शिवसेना मुंबईतल्या मराठी माणसाच्या निवाऱ्यासाठी झटली आहे. पण सध्या मुंबईत मराठी माणसांनाच घरं नाकारण्याचे प्रकार घडले. कार्यालयासाठी जागा नाकारण्यापर्यंत हिंमत गेली आहे. इथल्या भूमिपुत्राला मुंबई बाहेर हाकलण्याचे डाव रचले गेलेत. मराठी माणसाचं मुंबईतलं स्थान डळमळीत करून कोणी उपरे आमच्या डोक्यावर बसणार असतील तर ते आम्हाला चालणार नाही. म्हणूनच मराठी माणसासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ही विशेष मागणी.
मुंबईतल्या मराठी माणसाला पन्नास टक्के घरांमध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे आणि छोटी घरं देखील बांधली गेली पाहिजेत. प्रत्येक सोसायटीमध्ये किमान पाचशे फुटाची काही घरं ही बांधली गेली पाहिजेत, कारण फार मोठी घरं ही मराठी माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. छोटी घरं बांधली तर मराठी माणूस मुंबईमध्ये राहू शकतो.
मुंबई ही आमची हक्काची आहे आणि इथल्या मराठी माणसासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हक्कानेच उभा राहणार.